मी आपल्याला आज काही ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या आहेत यांच्या बाबतीमध्ये मी आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये देखील मुंबईच्या त्याचा उल्लेख केला होता. महा आमच्या महायुतीच्या शिवसेना भाजपा महायुतीच्या वचननाम्यात देखील जन्मशताब्दी वर्षानिमित्त तो एक वर्षभर आणि पुढे देखील हा राबवणार. त्यामुळे मुख्यमंत्री आज दावोसमध्ये आहेत, त्यांचंही मी अभिनंदन केलेलं आहे, त्यांना त्यांचंही अभिनंदन करतो. इथे आपले कुठे गेले उदय सामंत, हा तुम्ही हे करतो. आणि दावोसमध्ये असल्यामुळे पुन्हा आम्ही जेव्हा एकत्र महायुतीचे आम्ही तिघजण एकत्र येऊन हे सगळे जे काही आज जो संकल्प आम्ही करतोय त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी आणि प्रभावीपणे ते लोकांपर्यंत योजना पोचल्या पाहिजे, त्याचं देखील एक ॲक्शन म्हणजे कृती आराखडा आम्ही त्या तयार करून त्याची अंमलबजावणी करू. सिद्धेश इकडे आहे ना, तुझा पण एक विषय आहे ना. तर पहिलंच आपल्याला जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुंबई महापालिकेच्या वतीने जसं आपण शासन आपल्या दारीच्या धर्तीवर आरोग्य आपल्या दारी अशा प्रकारचं अभियान आम्ही सुरू करतोय. बाळासाहेब ठाकरे आरोग्य आपल्या दारी अभियान, त्यामध्ये जसं शासन आपल्या दारी जाऊन आम्ही त्यांना योजनांचा लाभ दिला, तसंच आरोग्य आपल्या दारी बाळासाहेब ठाकरे आरोग्य आपल्या दारी या माध्यमातून आता जे काही आजार बळावत आहेत लहान मुलांमध्ये पण डायबिटीज सारखे आजार, आता महिलांमध्ये cervical cancer, breast cancer, diabetes, sugar, हे सगळे जे काही अतिशय सायलेंट किलर म्हणून हे जे काही आजार पसरत आहेत त्यासाठी घरोघरी जाऊन ड्राईव्ह घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं आरोग्य आपल्या दारी हे अभियान आम्ही सुरू करतोय. कारण शेवटी कुठल्याही आजाराचं अर्ली डिटेक्शन महत्त्वाचं असतं आणि प्रिव्हेन्शन महत्त्वाचं असतं. आजार बळावल्यानंतर उपाय करण्यापेक्षा होऊ नये म्हणून prevention is better than cure म्हणतो आपण. तर ह्याचं जे आहे ते एक मोठं अभियान आपण सुरू करतोय, त्याचा मुंबईकरांना मोठा लाभ होईल आणि मग त्याची व्याप्ती महाराष्ट्रात देखील आपण वाढवू. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये मी अगोदर देखील म्हणालो होतो, झिरो प्रिस्क्रिप्शन कॅशलेस सुविधा आता ही आम्ही जी राबवतोय ती पूर्णपणे प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी आम्ही करणार या जन्मशताब्दी वर्षानिमित्त, की जी काही औषधं न परवडणारी आहेत, बाहेरून पेशंटला आणावी लागतात, त्यासाठी देखील मुंबई महापालिकेच्या बजेटमध्ये आपण तरतूद केली आहे, ती अधिक व्यापक करतोय. त्याचबरोबर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे गड गडकोट किल्ले स्वच्छता मोहीम सिद्धेश यांच्या M P C बीच्या माध्यमातून जे आपले किल्ले आहेत त्यांचे स्वच्छता मोहीम, तिथे पिण्याचं काय काय करतोय आपण, पिण्याचं पाणी आर ओ फिल्टर देतोय, तिथे स्वच्छता मोहीम करतोय.
जी sir. M P C B. Sir, R O filter देतो. स्वच्छता मोहीम. तिकडचे शिवभक्त आहेत त्यांना आपण मानधन देणार आहोत.
आणि तिकडचे जे शिवभक्त जे ही मोहीम राबवतात त्यांना देखील एम पी सी बीच्या माध्यमातून एन जी ओला एक लाख रुपये मानधन देतो, एक लाख रुपये मानधन, अशा प्रकारची योजना.
मानधन देणार.
म्हणजे आपले जे गड गडकोट किल्ले आहेत ते स्वच्छही राहतील आणि तिथे येणारे जे काही शिवभक्त आहेत त्यांना तिथे सोय सुविधा मिळेल आणि पिण्याच्या पाण्याची व शुद्ध पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला करता येईल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिन खरं म्हणजे तेवीस जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात, हिंदुस्थानात बाळासाहेबांचे कार्यकर्ते आणि त्यांच्या विचारधारेचे शिवसैनिक अनेक समाजाभिमुख, लोकाभिमुख कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. आणि आजच्या या मी तेवीस जानेवारी महत्त्वाचा दिवस आहेच, परंतु हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यामुळे आजच्या या तेवीस जानेवारीला आगळं वेगळं महत्त्व आहे. मी सर्वप्रथम तमाम शिवसैनिकांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि जन्मशताब्दी वर्षानिमित्त अनेक या ठिकाणी उपक्रम जे आहेत हे सुरू करण्याची देखील घोषणा मी करतोय. खरं म्हणजे शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्व आणि मराठी अस्मितेचा हुंकार संपूर्ण देशभर हिंदुत्वाचा हुंकार फुंकला, प्रत्येक कार्यकर्त्यांना प्रभावित केलं आणि गर्व से कहो हम हिंदू है हे म्हणण्याचं धाडस शिवसेना प्रमुखांनी दाखवलं.
आणि मराठी अस्मिता जपण्यासाठी, मराठी माणसाला ताट मानेने जगता यावं यासाठी शिवसेना स्थापन केली आणि नंतर त्याचं व्यापकता वाढत गेली आणि मग संपूर्ण देशभर, राज्यभर हिंदुत्व आणि मराठी याची जी काही वाटचाल सुरू झाली आणि त्याच वाटचालीवर त्यांचे विचार घेऊन आम्ही शिवसेना पुढे जाते आहे. आणि मला या ठिकाणी बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करताना एक समाधान देखील आहे की त्यांच्या विचारांना पुढे नेत असताना अवघ्या तीन साडेतीन वर्षामध्ये शिवसेना आज चांदा ते बांदा घराघरामध्ये शिवसेना पोचली. विधानसभेमध्ये Shiv Sena single largest second largest party, दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष, भारतीय जनता पक्षानंतर शिवसेना हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष विधानसभेत झाला. झालेल्या अगोदरच्या ज्या न नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये देखील शिवसेना दुसऱ्या पक्ष क्रमांकाचा पक्ष ठरला. आता झालेल्या महापालिकांच्या निवडणुकात देखील शिवसेना दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला आणि हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हे देखील सिद्ध झालं. एक माझ्यासारखा साधा शाखा प्रमुख बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या राज्याचा मुख्यमंत्री देखील काम करण्याची संधी मला मिळाली. या संधीचं सोनं करण्याचं काम माझ्या सर्व सहकारी आणि कार्यकर्त्यांसह मी केलं आणि म्हणूनच बाळासाहेबांचे जे काही संकल्प होते, जे सर्वसामान्य माणसासाठी जे काही त्यांनी स्वतः आणि शिवसेनेने वाहून घेतलं होतं, या सर्व ज्या लोकाभिमुख उपक्रम आहेत त्याला चालना देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय. आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीनिमित्त एक ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे, एक दूरदृष्टी असलेला नेतृत्व आणि बाळासाहेबांची सर्वसामान्यांच्या प्रती असलेली जी काही संवेदना आहे आणि जे काही संकल्प आहेत ते पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. आणि मला देखील याचा अभिमान आहे की आम्ही महायुती म्हणून महाराष्ट्रात काम करतोय.
आणि एन डी ए म्हणून आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना देखील अतिशय एन डी एमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, आमचे गृहमंत्री अमितभाई असतील, अध्यक्ष असतील भारतीय जनता पक्षाचे, शिवसेनेला एक एन डी एचा प्रमुख घटक म्हणून नेहमीच मान सन्मान देण्याचं काम एन डी एच्या माध्यमातून होतं आहे. आणि म्हणूनच मी एवढंच सांगेन की सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठा करणारा नेता, दिलेला शब्द पाळणारा नेता जगामध्ये आजवर आम्ही पाहिला नाही आणि तो बाळासाहेबांच्या रूपानेच पाहिलेला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं की त्याचाही उल्लेख मी पुन्हा करतो की अयोध्येमध्ये राम मंदिर उभारणीचं आणि काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवण्याचं, हे दोन्ही स्वप्न देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित भाईंनी देखील तीनशे सत्तर कलम हटवलं आणि प्रधानमंत्री मोदीजींनी स्वप्न जे तमाम करोडो हिंदू आपल्या राम भक्तांचं स्वप्न, बाळासाहेबांचं स्वप्न अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्याचं, तेही पूर्ण केलं.
कल्याणमध्ये जे प्रकार झालेला आहे त्याच्यामुळे तुमचा मित्रपक्ष खरंच नाराज झालाय का भाजप, आणि मनसेला सोबत का घ्यावं असं वाटलं? कारण की तुमच्याकडे महायुती म्हणून लढणार असताना मोठ्या प्रमाणामध्ये बहुसंख्य बहुमत आहे, तरी सुद्धा मनसेची गरज का वाटते? आणि दुसरीकडे संजय राऊतांचं जे विधान आहे की बाबा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला शिंदेचं शिवसेना नकोय, एक वेळ भाजपा बरोबर जाऊ, एवढं प्रेम, अतिप्रेम कशामुळे?
त्यांचं खूप प्रेम आहे माझ्यावर, एवढं एवढं
अरे थांबा.
एवढं प्रेम आहे की बसता उठता झोपता स्वप्नात सुद्धा मी दिसतो. त्यामुळे त्याच्यावर मी बोलत नाही, फक्त एवढंच सांगतो की मनसेने त्या भागातल्या विकासासाठी शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. भारत आणि यापूर्वी देखील लोकसभा आणि विधानसभेमध्ये मनसे आमच्यासोबत होती, त्यामुळे त्यांनी पाठिंबा दिलाय फक्त आणि फक्त डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती आहे, ही युती आजची नाही आहे. आम्ही युतीमध्येच तिकडे महायुतीमध्येच सत्ता स्थापन करणार आहे.
अच्छा, पण
भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि आता मनसे जे आहे आमच्या विकासाच्या मुद्द्यावर आलेला आहे आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना असं कुठंतरी एकामेकापासून सत्तेमध्ये लांब राहणार हा विषय नाही आहे.
बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली सर बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर एकनाथ शिंदेच्या
एक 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 एकाने एकाने
सर, भास्कर जाधव असं म्हणतायत.
की बाळासाहेबांची एक मिनिट थांब ना. भास्कर जाधव असं म्हणाले की बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला पाहिजे आणि मराठी महापौर झाला पाहिजे.
खरं म्हणजे मी आपल्याला एकच सांगतो की आम्ही जे काही दोन हजार बावीसला जेव्हा बाळासाहेबांच्या विचारधारेशीच प्रतारणा ज्यांनी केली आणि बाळासाहेबांना जे अभिप्रेत होतं त्याच्या विरुद्ध काम केलं, मॅन्डेट दिलं होतं जनतेने शिवसेना भाजप युतीला, परंतु सरकार बनवलं बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधातल्या लोकांच्या बरोबर. त्यामुळे आमचा विचार जो आहे, आमची विचारधारा बाळासाहेबांच्या विचारांची जी आहे ती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही आताची युती नाही आहे, ही बाळासाहेब अटलजी अडवाणीजींच्या काळातली आहे. आता एन डी एचे आमचे प्रमुख आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी. आज एन डी एमध्ये आम्ही सोबत आहोत, महायुतीमध्ये सोबत आहोत, त्यामुळे विचारधारेबरोबर आम्ही जाणार.
पण आता दोन ठाकरे बंधू एकत्र आहे, त्यामुळे काय अडचण आहे का सर? असं प्रस्ताव पुढे आला किंवा काही वेळ पडली तर
कुठला काय प्रस्ताव? आम्हाला कोणाच्या प्रस्तावाची गरज काय? इथे शिवसेना भाजप युतीचा महापौर महायुतीमध्ये होतोय मुंबईमध्ये. महा मुंबईत काय, मग ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल, नवी आपली नव्या मुंबईत पण शिवसेना भाजप सत्तेमध्ये आहे, ते दुसरं कोण आहे? आणि पनवेल आहे, मुंबई एम एम आर आहे. राज्यातल्या काही किरकोळ महापालिका सोडल्या तर सगळीकडे महायुतीचाच महापौर होणार आहे. आम्ही काही ठिकाणी एकत्र लढलोय, काही ठिकाणी आम्ही वेगळे लढलो, पण शेवटी महायुतीच आहे, जिंकले महायुती.
शिंदे साहेब, मुंब्रामधला मुंब्रामध्ये जे एम I एमची इथली नगरसेविका, नवीन नगर नगरसेविका आहे, तिचा विषय खूप चर्चेचा आता झालेला आहे की हिरवा मुंब्रा करा पूर्ण वगैरे. काय तुमच्या ठाण्यामध्ये एकदम सगळ्या गणित आहे.
ठाणे जिल्हा हा भगवा आहे आणि ठाणे मुंब्रा हा ठाणे जिल्ह्यातच येतो.
सर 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 मराठी मराठी मराठी.
हिंदी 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 बाद में, हिंदी बाद में.
मुंब्रा शहर को महापालिका निवडणुकीनंतर मनसे आणि ठाकरे यांच्यामध्ये काहीसा विसंवाद निर्माण झालाय. मनसे नाराज आहे की ठाकरेंची मत आहे ती आमच्याकडे परिवर्तित झाली आणि त्यामुळे आमची कमी होते.
ते तर निवडणुकीमध्ये दिसलं ना, निवडणुकीमध्ये दिसलं की कसा जो काही निवडणुकीमध्ये कुणाचा फायदा झाला आणि कुणाचा तोटा झाला. त्यामुळे निवडणुकीमध्ये हे झालेल्या निकालावरून स्पष्ट आहे.
उद्धवजींनी
त्यामुळे शेवटी
याचा अर्थ एक याचा अर्थ उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचा फायदा करून उपयोग किंवा फायदा करून घेतला का?
झाला ना त्याच्यामध्ये. आता त्याच्यात फायदा आणि तोटा कोणाचा ते बघतोय ना आपण, समजलं की नाही? आता त्यांनी तर त्यांना आधीच वीस वर्षापूर्वीच
सर,
नवीन काय आता आता हे हा
राज ठाकरेंनी
राजू, राजू, राजू,
राज ठाकरे असे म्हणतायत की मी लवचिक भूमिका घेतलेली आहे. राज ठाकरे
लवचिक संकेत, लवचिक भूमिका त्यांनी संकेत दिलेले आहेत. कसं
त्यामुळे अनेक ठिकाणी त्यांचा पाठिंबा मिळेल वाटतं.
राज ठाकरेजींचं ट्विट मी बघितलं, अगदी छोटं ट्विट आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की मी वैयक्तिक स्वार्थासाठी कुठलाही निर्णय घेतला नाही, घेणार नाही. आणि त्यांनी नेहमी त्यांच्या वैयक्तिक फायदा काय होईल हे कधी पाहिलं नाही. त्यांनी व्यापक भूमिका अगोदर पण जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या काळा लोकसभेच्या वेळेस घेतली होती, विकासाच्या मुद्द्यावर विधानसभेला पण घेतली होती. त्यामुळे ते डेव्हलपमेंटला महत्त्व देतात आणि पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या भावनांची कदर करतात. आता बाकी लोक काय करतात ते तुम्हाला माहिती आहे.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब,
काल महापौरांची सोडत झाली, त्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने कुठेतरी आक्षेप घेतला का नगरविकास विभागाने जे काही सोडत काढलेली आहे महापौरची ती कुठेतरी पारदर्शक नाही म्हणून काल गोंधळ घालण्यात आला.
अरे असं कधी होतं का की त्यांच्याकडे एकच माणूस आहे, बाकी कुणाकडेच नाही, त्याचंच आरक्षण काढावं? असं कधी असं कधी होतं? नियमाप्रमाणे होतंय, सगळ्या गोष्टी आहेत आणि नियमाप्रमाणे जे आहे आणि त्याचं उत्तर जे आहे ते आमच्या नगरविकास राज्यमंत्री महोदयांनी अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे.
मुंबईची सोडत सत्ताधाऱ्यांना हवी तशी काढली आणि रोटेशन पद्धतीने घ्यायला पाहिजे होतं, ओबीसी आरक्षण यायला पाहिजे होतं, ते घेतलं नाही, हवी तशी सोडत काढली
असं बिलकुल होत. अरे मग कोर्टात जाव ना मग. आम्ही चुक कुठे नगरविकास विभाग असं करता येणार नाही. तुम्हाला नियम डावलून काम काम नाही करता येणार. नियमानुसार जे आहे त्या ज्या याच्याप्रमाणे रूल्सप्रमाणे आहे त्याप्रमाणे केलेलं आहे ते.
साहेब, तुमचं आणि राज ठाकरेंचं काही बोलणं सुरू आहे का? एक मिनिट, एक मिनिट. तुमचं तुमचं आणि राज ठाकरेंचं काही बोलणं सुरू आहे का सध्या?
की ज्या पद्धतीने आज तुम्ही महत्वाची घोषणा केलेली आहे, आपलं सरकार होतं त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे दवाखाना सुरू केला, अनेक गरजू रुग्णांना त्याचा फायदा झाला. मात्र ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बसले त्यानंतर त्या दवाखान्याकडे दुर्लक्ष केले गेलं, अशा पद्धतीचे आता वातावरण निर्मित झाले होते आणि तशा बातम्या देखील समोर आल्या.
चुकीचं आहे. मी मुख्यमंत्री असताना ज्या योजना सुरू झाल्या, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, हे सगळे आपले दवाखाने सुरू आहेत आणि मी त्याची माहिती घेत असतो. त्यामुळे तिथल्या लोकांना अतिशय एक म्हणजे दिलासा देणारा हा बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे, तो तसाच सुरू आहे. किंबहुना त्याच्यामध्ये आणखी आम्ही जे टेस्ट आहेत, ज्या तपासण्या, त्या आणखी त्याच्यात वाढवलेल्या आहेत.
शिवसेना पक्ष एक नंबरचा राहिला, मात्र या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेना पक्ष नेहमी एक नंबरचा राहिला होता, मात्र या निवडणुकांमध्ये भाजप एक नंबरचा पक्ष झालेला आहे सर्वाधिक जागा जिंकून, त्याच्यामध्ये शिवसेना दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. याला जबाबदार कोण आहे? कारण नेहमी एक नंबरचा पक्ष हा शिवसेना राहिलेला आहे.
जबाबदार तेच आहेत ना उबाठा, ज्यांनी पंचवीस वर्ष सत्ता गाजवली आणि खड्ड्यातून लोकांना टाकलं, खड्ड्यातला प्रवास दिला, इथे शिवरेज ट्रीटमेंट प्लांटसारखे प्रकल्प केले नाही, सगळं प्रदूषण आणि सगळ्या गोष्टी केल्या, कोविडमध्ये काय काय केलं आता सगळं बोलत नाही मी, सगळं केलं, जबाबदार तेच आहेत. आम्ही मुख्यमंत्री झाल्या झाल्या ताबडतोब कॉन्क्रिटायझेशनचं काम सुरू केलं, शिवरेज ट्रीटमेंट प्लांट सात सुरू केले, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला, त्यांनी बंद केलेले सगळे प्रकल्प आम्ही मार्गी लावले. मग लोक कोणाला मतं देणार?
शिंदे साहेब, आज हिंदू हिंदू समाज
शिंदे साहेब, जन्मशताब्दी वर्षानिमित्त शिवसेनेचा महापौर व्हावा अशी मागणी केली जाते, तुमची खरंच मागणी आहे का? मुंबईचा महापौर शिवसेनेचा व्हावा अशी मागणी केली, शताब्दी वर्षाचा दाखला दिला जातो.
मुंबईचा महापौर हा महायुतीचा होईल. तुम्हाला एकच सांगतो, माझं एकच सांगतो मला, अरे बाबा आमची युती आहे, त्यांच्यासारखी युती आहे का?
कुठला पक्षाच्या?
ह्याला खड्ड्यात घाल, त्याला वर काढ, हा घातलं ना, आम्ही नाही करत ते. खुर्ची आणि सत्ता आमचा हा अजेंडा नाही आहे. आम्ही मुंबईकरांना काय देणार आहोत? मुंबईकरांनी विश्वास ठेवला ना आमच्यावर. आता मुंबईकरांना या पाच वर्षामध्ये ही मुंबई मुंबईसारखी जागतिक दर्जाच्या शहरासारखी, जसं मोदी साहेब इथे येऊन बोलले की नाही की मुंबईला फिनटेक कॅपिटल करणार, मुंबई ग्लोबल फायनान्शियल हब झालं पाहिजे, लगेच ओरड सुरू झाली, मुंबई तोडणार, मुंबई जाणार. अरे तो मराठी माणूस तुमच्यामुळेच गेला बाहेर, त्याला आम्ही मुंबईत परत आणणार हे वचन आम्ही दिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला मुंबईकरांना काय मिळणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे, हा अजेंडा आहे आमचा.
बदलापूरमध्ये
ए अरे बाबा हम एक एक हमारी सुनो, अरे एक एक हमारी लाडली बहन पूछ रहे जरा उसको, अरे थांबा ना भाऊ लोक, अरे बोलून मराठी संपलं.
अरे दिया उसका जवाब दिया ना, बार बार.
बदलापूरची बदलापूरची घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये अतिशय माणसाला माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अरेस्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅकवर केस घेऊन त्याला चांगली म्हणजे त्याला चांगली म्हणजे त्याला कडक शिक्षा म्हणजे त्याला फाशीच लागली पाहिजे ना. असे जर कृत्य करायला लागले तर अगोदरच्या वेळेस ते निर्णय झाला होता चांगला, म्हणजे कठोर शिक्षा.